गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत असतानाच अजूनही लोकांच्या मनात एक प्रश्न कायम आहे. पवार काका आणि पुतणे कधी एकत्र येणार? अद्याप तरी मात्र कोणी याचे संकेत दिलेले नाहीत. पण नुकतीच बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचं कौतुक केलं आहे. साहेबांच्या कामाच्या पद्धतीला तोड नाही असं अजित पवार म्हणाले. अजित पवार आपल्या भाषणात शरद पवारांबाबत बोलताना जपून बोलत असल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी शरद पवार यांच्यावर टीका करण्यात आली होती, मात्र यामुळे त्यांच्या पदरी अपयश आलं. मात्र गेल्या काही दिवसापासून अजित पवार आपल्या भाषणातून शरद पवार यांचं कौतुक करत करत आहेत. याचा प्रत्यय पुन्हा एकदा बारामतीत एका सभेतून आलाय. बारामतीत सहकारी बँकेच्या वार्षिक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवार सभेत उपस्थित होते. भाषणादरम्यान अजित पवार म्हणाले, एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी जेव्हा आमदार झालो तेव्हा मला माहीत होतं की माझ्या कामाची तुलना साहेबांच्या कामाशी केली जाईल. शरद पवार यांच्या कामाच्या पद्धतीला तोड नाही असं अजित पवार म्हणाले. शरद पवार यांच्या बाबतीत बोलताना अजित पवार म्हणाले, मी अनेकदा म्हणतो की बारामतीला माझ्यासारखा आमदार कधीच मिळणार नाही, जो सकाळी सहा वाजता काम सुरू करतो. शरद पवार हे खासदार होण्यापूर्वी याच मतदारसंघात आमदार होते. यानंतर अजित पवारांनी शब्द फिरवला, मागच्या आमदारावर टीका करायची नाही, कारण तुम्ही लगेच म्हणाल की अजित पवार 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 साहेबांशी अजित पवारांनी साहेबांशी तुलना केली. खरं तर त्यांना बाकीचाही व्याप होता. देश आणि राज्याचे राजकारण पाहायचे होते. नंतरच्या काळात बारामतीचा अधिक विकास केला असं अजित पवार म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.